तरीही जर या राज्याचे मुख्यमंत्री ऐकत नसतील, समजून घेत नसतील, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला मुख्य माफियांना वाचवायचं आहे आणि तुम्ही फक्त हे ढोंग करता कारवाईचं.
संजय राऊतची मानसिकता आता चांगली नाहीये. डिप्रेशन मध्ये सध्या संजय राऊत आहेत. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष मी तर देत नाही, आपणही देऊ नका. कोण कोण माफिया कुठे कुठे होते, संजय राऊत कोणाकोणाला भेटत होता, संजय राऊत जो आत गेला होता तर काय कुठल्या तीर्थयात्रेला गेल्यामुळे त्याला पुरस्कार जेलचा मिळाला, सांगावं ना त्यांनी. काय बोलतो मला त्याच्याशी काय कर्तव्य नाही. त्याला कोण नेता बिता मी काय मानत नाही. त्यामुळे तो शिवसेना कोण माणूसच नाही प्रवक्ता किंवा बोलेल असं. त्यामुळे कामधंदा नसलेल्या माणसाला ते बोलायला लावतात.
त्यांच्या पक्षात, त्यांच्या सत्तेत, आणि Walmik Karad पण त्यांच्याच पक्षाचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी खपवून घेतलेलं आहे. आणि जे लहान मासे आहेत ते कापलेले आहेत, मोठा मासा जाळ्याबाहेर ठेवलाय, तो आता येईल 15 एक दिवसात बाहेर येईल. साधा खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यावर टाकलेला, बाकी काय आहे? कोण कोणाला वाचवत आहे? आणि हे राज्य म्हणजे माफियांचं राज्य कसं झालंय? शिकागोमध्ये अशा प्रकारचं राज्य एकेकाळी चालत होतं की राज्यकर्ताच माफियांचा समर्थक होता, राज्यकर्ताच माफियांना मदत करत होता आणि अशा प्रकारे शिकागोमध्ये माफियांचं राज्य सुरू झालं होतं. या महाराष्ट्रामध्ये त्याच पद्धतीचा राज्यकारभार सुरू आहे. बीड आणि परभणीतल्या घटनेवरून दिसतो. बीडचे आमदार, त्या भागातले आमदार सुरेश धस हे भारतीय जनता पक्षाचेच आहेत. संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. असे अनेक सर्व पक्षाचे लोक भले विरोधात असतील पण तुमच्याही पक्षाचे लोक आक्रोश करतायत, तरीही जर या राज्याचे मुख्यमंत्री ऐकत नसतील, समजून घेत नसतील, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला मुख्य माफियांना वाचवायचं आहे आणि तुम्ही फक्त हे ढोंग करता कारवाईचं.
तर हाच प्रश्न जोडून आहे की अनुदान देतो म्हणून शेतकऱ्यांना पोहोचेल, 140 शेतकऱ्यांना पोहोचेल असा आरोप देखील आता शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडवर केला. कारण की Walmik Karad.
बघा, आता एकदा मधाच्या पळावर दगड मारल्यावर त्या माशा येणारच अंगावर. आता झालंय, आता या क्षणी हळूहळू जे लुटले गेले आहेत, ज्यांची फसवणूक झालेली आहे, ज्यांना दहशतीखाली मारलं गेलंय, त्याचे कुटुंबीय आता हळूहळू पुढे येतील. अशा वेळेला या सगळ्यांना मुख्यमंत्र्यांनी संरक्षण दिलं पाहिजे. या उलट मुख्यमंत्री मुख्य आरोपीला वाचवायला निघाले असं दुर्दैवाने मला म्हणावं असं वाटतं. आणि हे जे असे उद्योग असतात ते रिकामटेकडेपणाचे उद्योग असतात.
त्याला रिकामटेकडेपणाचे उद्योग म्हणतात. राज्य करायचं नाही, घटना आणि संविधानाची बूज राखायची नाही आणि मग फक्त पक्ष आणि सत्ता टिकवण्यासाठी माफियांच्या राज्याला प्रोटेक्शन द्यायचं. याला एकेकाळी या मुंबईतले अंडरवर्ल्डचे लोक प्रोटेक्शन मनी घ्यायचे. आता सरकार ते प्रोटेक्शन मनी घेत आहे का त्या लोकांकडून, हे पाहावं लागेल.
काम मुख्यमंत्री पुढे सुरू आहे.
माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊतची मानसिकता आता चांगली नाहीये. डिप्रेशन मध्ये सध्या संजय राऊत आहेत. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष मी तर देत नाही, आपणही देऊ नका.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप जवळ लढवणार आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
तर भाजपचे वरिष्ठ निर्णय घेतील, त्याच्यासाठी आजचं हे शिबिर आहे. आज निर्णय होईल. वरिष्ठ येतं, अमित शहाजी येत आहेत, ते निर्णय देतील, त्या निर्णयाप्रमाणे वाटचाल होईल.
कुठेतरी पाहिलं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे कुठेही फ्रंट फुटला दिसत नाहीये, कुठेतरी शांत असतात ते, कधी शेतात जातात, कधी सुट्टीवर जातात, कुठे नाराज आहेत का ते?
नाराज नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, मी त्यांचं अभिनंदन करीन. आता या वेळेला भारतीय जनता पक्षाची जी संख्या निवडून आली 132 आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नाराजीचा काय प्रश्न येत नाही आणि शिंदे कधीच नाराज होऊ शकत नाही, ते राजकारणी आहे.
संजय राऊत म्हणताय की भाजपा जे आहे ते माफियांना पोचतंय.
संजय कोणाकोणाला पोसत होता? शिवसेनेची सत्ता होती, कोण कोण माफिया कुठे कुठे होते, संजय राऊत कोणाकोणाला भेटत होता, संजय राऊत जो आत गेला होता तर काय कुठल्या तीर्थयात्रेला गेल्यामुळे त्याला पुरस्कार जेलचा मिळाला, सांगावं ना त्यांनी.
तर आपलं हॉटेलचं काम सुरू होतं, मात्र गेल्या काही दिवसापासून हॉटेल
हा.
मोठा मासा बाहेर आणि इतरांवर मोका लावला जातो. आरोपी जे आहे Walmik Karad हा 15 दिवसात सुटेल असं संजय राऊत म्हणतात. कुठेतरी एकमतपणे
हे बघा, संजय राऊत काय बोलतो मला त्याच्याशी काय कर्तव्य नाही, त्याला कोण नेता बिता मी काय मानत नाही, कळलं ना? त्यामुळे तो शिवसेना कोण माणूसच नाही प्रवक्ता किंवा बोलेल असं, त्यामुळे काम धंदा नसलेल्या माणसाला ते बोलायला लावतात, त्याला मी उत्तर देऊ बांधील नाही.
सर, संजय राऊत जाऊ द्या, पण आपल्याला काय वाटतं?
मला बरं वाटतं.
नाही नाही, या ज्या घटनांमध्ये Walmik Karad च्या बाबतीत
ऐकून घ्या, हे सरकार कोणालाही सोडणार नाही, गुन्हेगाराला तर नाहीच नाही, त्यामुळे सोडण्याचा प्रश्न नाही. पण त्या अगोदर प्रशासनामध्ये संजय राऊत कधी गेला नाही, अगोदर चौकशी करावी लागते, पुरावे गोळा करावे लागतात आणि मग कारवाई होते. ते त्याला माहीत नाही, जरा म्हणा प्रशासन जाणून घे.
ज्या पद्धतीने आता शिवसेना उद्धव ठाकरे गट जो आहे तो बळाचा नारा देतोय, कुठेतरी काँग्रेस आणि